या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
solapur bar association तर्फे आयोजित विधी व्याख्यानमाला ही केवळ व्याख्यानांची शृंखला नसून ती विधीच्या गाभ्यात शिरणारी एक समृद्ध ज्ञानयात्रा ठरली. या ज्ञानयात्रेतील सातवं व्याख्यान दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता solapur bar associationच्या सभागृहामध्ये अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलं. वकिलांमध्ये दिसणारा सहभाग, कुतूहल आणि ज्ञानार्जनाची तळमळ हा या कार्यक्रमाला विशेष उंची देणारा ठरला. या सत्रासाठी ज्येष्ठ विधिज्ञ माननीय एन. के. शिंदे हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. त्यांनी अत्यंत परिपक्व, विचारपूर्ण आणि अनुभव समृद्ध शैलीमध्ये Easementary Right of Mamlatdar Courts Act Provisions, MLRC Act या दोन महत्त्वाच्या विषयांवर सखोल मार्गदर्शन यावेळी केलं.
मामलेदार, it is contended as a मामलेदार आणि तो अधिकार त्याला दिलेला आहे. त्यानंतर त्या सेक्शन 5 खाली ज्या वेळेला कुठलाही अर्ज येतो, तो अर्ज नसतोच, it should be treated as a suit. तो त्या ऍक्ट खालचा दावा आहे आणि मामलतदार कोर्ट असे त्याला म्हणलेलं आहे.
शिंदे साहेबांनी कायद्याची मूळ भूमिका, त्यामागील तत्वज्ञान, प्रत्यक्ष व्यवहारात न्यायालय या तरतुदींचा कसा वापर करतो, तसंच महत्त्वपूर्ण व्यावहारिक विश्लेषण यांची अत्यंत स्पष्ट आणि सोप्या भाषेत मांडणी यावेळी केली. विशेषतः तरुण वकिलांसाठी हे व्याख्यान मार्गदर्शक आणि दीपस्तंभच ठरलं. या कार्यक्रमाचं सूत्र संचालन बार असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे यांनी केलं. वक्त्यांचा परिचय खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देडे यांनी अत्यंत नेमक्या आणि आदरयुक्त शब्दात करून दिला. तर कार्यक्रमामध्ये आभार सहसचिव ॲडव्होकेट मीरा प्रसाद यांनी व्यक्त केले. या व्याख्यानास विशेष प्रमुख उपस्थिती म्हणून ज्येष्ठ वकील बापूसाहेब देशमुख हे उपस्थित होते. त्यांची उपस्थिती म्हणजे अनुभव, शिस्त आणि परिपक्वतेचं प्रतीकच. त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार solapur bar associationचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख यांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव यांनी कार्यक्रमाचं अध्यक्षीय भाषण केलं. या कार्यक्रमाला ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, ॲडव्होकेट निलेश जोशी, ॲडव्होकेट रोहिदास पवार, ॲडव्होकेट मनोज पामुल, ॲडव्होकेट मळसिद्ध देशमुख, ॲडव्होकेट मुरलीधर बल्ला, ॲडव्होकेट मोहन पवार, ॲडव्होकेट कृष्णा शिंदे, ॲडव्होकेट शिवकुमार वाले, ॲडव्होकेट अविनाश कडलासकर आदींची उपस्थिती होती.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.